नमस्कार, माझ्यासारखं टेन्शन तुम्हालाही आलंच असणार. माझी मुलगी 7 वर्षाची असूनसुद्धा ती वॉशरूमला जाण्यास कंटाळा करते, तेव्हा मी या 5 tips फॉलो करते. जर तुमच्याही मुलांना लघवी दाबून ठेवण्याची सवय असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तरच लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मुलांना वेळेवर लघवी करायला प्रोत्साहन द्या. मुलांना ठराविक वेळेत, विशेषतः जेवणानंतर आणि झोपण्यापूर्वी लघवी करण्याची सवय लावा. मुलांना स्वतःचे उदाहरण द्या. मुलांनी पाहावे म्हणून तुम्हीही वेळेवर लघवी करण्याची सवय लावा. त्यांना तुमचे उदाहरण दिसले की त्यांना ते अवलंबणे सोपे जाईल. शाळा आणि खेळाच्या वेळेत ब्रेक द्या. शाळेत किंवा खेळताना नियमित ब्रेक घेऊन लघवी करण्याची सवय मुलांना द्या. लघवीच्या जागा सोयीस्कर ठेवा. घरात आणि बाहेर लघवी करण्याची जागा स्वच्छ, सोयीस्कर आणि सहज पोचण्याजोगी ठेवा. प्रशंसा आणि प्रोत्साहन. मुलांनी लघवी वेळेवर केली की त्यांना छोटे प्रोत्साहन द्या. त्यांना चांगले वागण्यासाठी प्रेरणा मिळेल. तर तुम्ही या tips नक्की फॉलो करा आणि मुलांना आपल्या या सवयीपासून दूर ठेवा. या सवयीमुळे मुलांना गंभीर आजार उद्भवण्याचीही शक्यता असते. आणि मला स्वतःला असं जाणवलं की ही मुलांमधील खूप मोठी समस्या आहे, त्यावर आपण लवकरात लवकर उपाय केले पाहिजेत.